एक से एक लाइट।
अरे भारी,
जहाँ बोलेंगे वहाँ लंबा लंबा।
मॉडीफाय केलेले पण जुन्या काळातले पण सगळ्या गोष्टी A to Z गोष्टी या ठिकाणी मिळतात. आणि याची प्राइस काय? आतमध्ये पण आहे ना पूर्ण पॅकिंग वगैरे केलेले आहे. BMW गाडीचे सगळे पार्ट्स मिळतात.
इथे आल्यावर तुला स्वतःला वाटेल की मी हे घेऊ की ते घेऊ.
हाँ, फट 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 फट।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आलो आहोत कुर्लामधील किस्मत नगर जवळ, ज्या ठिकाणी कुर्ला चोर बाजार भरतो, म्हणजे कुर्लाच CST market. या ठिकाणी बाईक आणि कारचे सर्व पार्ट्स मिळतात. म्हणजे अगदी मॉडीफाय केलेले पण जुन्या काळातले पण सगळ्या गोष्टी A to Z गोष्टी या ठिकाणी मिळतात. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मी या ठिकाणी पहिल्यांदा आलो, म्हणजे इथल्याबद्दल फक्त ऐकून होतं पण एवढं कधी माझं येणं झालं नाही. नेमकं बाईकचे सर्व कामं निघाली आहेत माझे, म्हणजे सीट कव्हर म्हणा किंवा हेडलाईट म्हणा, सायलेन्सरची, परत फ्रंटच्या पॅनलचे वगैरे. तर म्हटलं की या ठिकाणी जाऊया, खूप ऐकलं आहे, स्वस्तामध्ये मिळतात, भरपूर सारे पॅटर्न मिळतात. म्हणून माझ्यासोबत इथे माझ्या मित्राला आणलं आहे, जितू पाटील. ह्याला ॲक्च्युली म्हणजे हा भरपूर वेळा या ठिकाणी आलेला आहे, त्याला इकडली सवय आहे, इकडले कसं काय चालते, पैसे वगैरे कुठे काय मिळतं सगळं माहिती आहे. म्हणून म्हटलं की ह्याला म्हटलं की चल म्हणून, कारण की त्याच्यामुळे आपल्याला इथे व्हिडिओ करण्यासाठी पण मदत होईल. तर म्हटलं एवढं आलो आहे तर तुमच्यापर्यंत ही सर्व गोष्ट पोहोचते. तर कुठे वाटलं पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जितू, मला सांग की तू इथे सगळ्यात पहिला कधी आलेलास?
मला इथे येऊन 10 वर्ष तरी झाले असतील.
10 वर्षापूर्वी. आणि इथे सगळं मिळते?
हो, सर्व सर्व जेवढ्या नवीन वस्तू येतात ना, ज्या इंस्टाग्रामवर आपण बघतो, त्या सगळ्या वस्तू इथे पहिल्यांदा येतात.
हां हां, अच्छा.
आणि इथे आल्यावर तुला स्वतःला वाटेल की मी हे घेऊ की ते घेऊ.
हां, म्हणजे कन्फ्यूज होणार.
अशा सगळ्या सगळ्या व्हरायटी इथे भेटतात.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैशाच्या बाबतीत म्हणजे बार्गेनिंग चालते की फिक्स प्राइस?
हो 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 हो, करू शकतो, करू शकतो.
बार्गेनिंग म्हणजे तुझ्यासारखा माणूस पाहिजे इथे एक्सपिरियन्सवाला. <laughs> ठीक आहे, चल. तर हे बघा, या गल्लीमध्ये आलो आहे, ते हे किस्मत नगर आहे. ते बघा पूर्ण गल्ली भरलेली आहे. आणि आपण आता बघूया आपलं काम कुठल्या दुकानामध्ये करण्यासाठी जायचं आहे ते. तर चला आता आपण पहिला या दुकानामध्ये चाललो आहोत. या दुकानाचं नाव आहे RK. नमस्कार मित्रा, काय काय मिळतं तुमच्याकडे?
बहुत कुछ है भाई फैंसी में।
म्हणजे बाईकचे तरी काय काय मिळतं तरी?
फॉग लाइट, हाँ, बाइक के लिए बहुत कुछ है। फॉग लाइट है, लीवर है, हैंडल कवर है, हैंडल है, हैंडल बार है, पीछे बैकरेस है, आगे लेग गार्ड है, एग्जॉस्ट है, एक से एक चीज़ है, देखो ना।
हे सायलेन्सर आहे ना, डबलचा छोटावाला, हा कसा तरी पण
हाँ, एग्जॉस्ट डबल छोटा। दो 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 2000।
2000 रुपये. ओके, 2000 रुपये आहे. आणि तुझ्याकडे काय लाईटीसाठी स्पेशल आहे काय?
हाँ, है ना।
लाईट दाखव ना. व हेल्मेट व मस्त ना.
अरे खूप व्हरायट्या भेटतात इथे बाबा.
हां, हे बघा आता आपल्याला लाईट दाखवतं.
ये पावर,
अच्छा, म्हणजे पूर्ण कंपनीच येणार आहे.
हाँ, कंपनी अच्छी है इसकी।
अरे हे बघ,
फैंसी लाइट है ये, पावरफुल।
खोपडीच्या शेपची आहे.
जेवढ्या इंस्टाग्रामवर बघशील ना तेवढ्या सर्व व्हरायटी इथे भेटणार.
अरे हा, म्हणजे डोळ्यामध्ये सर्व आपल्याला ते लाईटी पण भेटत आहेत.
ये पावरफुल एक से एक लाइट फुल है।
आणि ह्याची प्राइस काय?
इसका 1400 रुपया।
1400 रुपये. ओके. आणि वॉरंटी वगैरे काय असते का याची?
वारंटी मिल जाएगी, कंपनी के ऊपर है।
ओके. आणि दुसरं काय काय अजून नवीन असं काय?
और भी है ना, एग्जॉस्ट भी दिखाता हूँ आपको.
ओके.
ये एग्जॉस्ट एक से एक बारीक चीज़ है, एक से एक
हे म्हणजे काय तू ते आवाजसाठी?
सायलेन्सर
आवाज फुल पावरफुल, ये पावरफुल एग्जॉस्ट.
हे बघ काय काय. अच्छा, म्हणजे मोठा फटफट फटफट फटफट.
हाँ, फट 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 फट.
ओके. आणि हेल्मेट कसा?
ये इसका कवर आता है, ये 1000 रुपया कवर है इसका, ये कवर आता है.
अच्छा, कवर फक्त. ओके, कवर आहे.
और हेलमेट के साथ चाहिएगा 6500 रुपया, अलग अलग रेट है.
ओके.
हाँ, और ये MT का पीछे बैकरेस है.
आणि बघूया आपण.
बहुत बहुत कुछ अपने पास फैंसी सामान बहुत।
ओके. आणि तुमचं दुकान ते बंद कधी असते?
बन 10:30 बजे तक का टाइम है रात में, और सुबह 8:30 बजे तक का.
ओके. आणि ओके. आणि सगळ्या दिवशी चालू असते?
हाँ, नहीं नहीं, हाँ वो फ्राइडे बंद, फ्राइडे
म्हणजे बंद कुठल्या दिवशी नसते, रविवार वगैरे काय? ओके, शुक्रवारी यांच्याकडे बंद असते. आणि ते मीटर वगैरे कसे?
है ना, मीटर है ये
नाही नाही, मीटरवरचे.
हंटर का. आप फैंसी मीटर चाहिएगा, ये है हर गाड़ी में लग जाएगा, वायरिंग करना पड़ेगा आपको, चलेगा.
अच्छा, ओके. आणि इथून समजा घेतलं तर तुमच्याकडे लावून भेटते का इथे? त्याचे चार्जेस किती असतात?
तो मैकेनिक का चार्ज है ये चीज़ के ऊपर 200 रुपये स्टार्टिंग है चार्जर का.
ओके.
जैसा चीज़ लेके जाएंगे आप लगाने का वैसा ऊपर है.
आणि समोर इथल्या इथेच लावून देणार?
हाँ हाँ,
ओके, ठीक आहे, चालेल. Thank you.
Welcome.
तुमचा काय नंबर वगैरे आहे काय, कार्ड वगैरे?
नंबर है ना, मेरा नंबर ले लो ना, 7039132194.
हां, बोला. ओके, ठीक आहे, thank you.
Thank you.
चला तरी बघा, आता आपण या गल्लीमधून चाललेलो आहे. भरपूर सारे आपल्याला स्टॉल शॉप दिसतात या ठिकाणी, ज्याच्यामध्ये सगळं आपल्याला दिसतात बाईक आणि कारबद्दल. आणि भरपूर लोक या ठिकाणी काम करण्यासाठी आलेली पण आहेत. आता आपल्याला सीट कव्हर पण टाकायचं आहे, तर बघूया कुठल्या दुकानामध्ये जायचं आहे ते. तर आता आपण इथे दुसऱ्या शॉपमध्ये आलो, ज्या ठिकाणी बघा सर्व पॅनल मिळतात, सगळ्या प्रकारचे पॅनल आहे. बघा, आपल्या बाईकचा पॅनल या ठिकाणी आहे. माझा पॅनल पण ॲक्च्युली खराब झाला होता, बघतो. मित्रा, जर हा पल्सर 220चा पॅनल घेतला तर किती रुपयाला आहे तो?
1200 रुपये का आएगा.
1200 रुपये.
हाँ,
भारी. आणि मग जर लावून घ्यायचं असेल तर आम्हाला इथेच
300 रुपये फिटिंग का.
म्हणजे 1500 रुपये टोटल.
हाँ,
भारी रे. आणि ते समोर ते हेडलाईटचं वगैरे आहे ते
NS की हो तुम्हारे को 2000 रुपये में आएगी.
2000 रुपये.
हाँ, फिर पल्सर का मुंडा लोगे तो 1500 रुपये में पूरा ओरिजिनल सेट आएगा.
आणि लावायचे वेगळे पैसे, म्हणजे 200-300 रुपये जे काय असेल ते.
हाँ बरोबर, लगाने का. हाँ,
म्हणजे तुमच्याकडे कुठल्याही बाईकचे काही पार्ट मिळतात.
पार्ट भेटणार. हाँ, ये इंडिकेटर है LED.
ओके. आणि हे काय सर्व? Okay, LED एखादं दाखवू शकतो का असं काय पेटवून वगैरे? हा रे, मस्त वाटतं रे इंडिकेटर.
डबल कलर मध्ये.
हां, अरे भारी. याची काय प्राइस आहे?
ये 500 का 4 पीस, 500 का।
4 पीस म्हणजे पूर्ण बाईकचं काम झालं.
हाँ,
म्हणजे 500 रुपयाला ते घेतलं आणि लावायचे किती मग?
200 रुपये।
लावायचे 200 रुपये, 700 रुपयात आमचं काम भारी. ओके, हे बघा इथे आपण बघू शकतो सगळ्या प्रकारचे पॅनल आहे.
वाइजर इधर भी, वाइजर इधर।
म्हणजे अच्छा ते वरती फ्रंटला आपण लावतो ते.
हाँ, विंडशील्ड 220 NS RS सब
ओके, हे बघा. आणि काय याची प्राइस काय?
300 रुपया, 250 रुपया।
300 रुपये, 250 रुपयाचं सगळं चालू असेल. ओके.
सब अभी एंटीक चल रहा है।
हा, हे काय आणलंय?
ये fancy mirror, हाँ, हैंडल के ऊपर लगने वाला, मिरर के जगह पे।
Fancy mirror. अरे हे काय? अरे भारी आहे तू. अरे ते बंद होतं ते समजलं पण नाही मिरर आहे ते. बघ एवढंसं मिरर आहे आणि हा बंद करणं, हा बंद कर असा. भाई एक नंबर यार. आणि काय प्राइस काय याची?
1500।
1500 रुपये. आणि मटेरियल कोणतं आहे?
कास्टिंग कास्टिंग
म्हणजे कलर बिलर जाणार नाही ना त्याचा?
नहीं
ओके, मस्त आहे ॲक्च्युली ऑप्शन. आपण म्हणजे मार्केटमध्ये तुमच्याकडे नवीन नवीन काय काय येतच असते. आणि जुन्या समजा जुन्या कुठल्या बाईकचं वगैरे पाहिजे असेल तरी पण मिळून जाईल काय? ओके, तुमचा काय नंबर वगैरे काय सांगा, सांगा तुम्ही.
है ना उनके पास 9594654089
ओके, आणि तुमच्याकडनं डिलिव्हरी वगैरे काय होते काय?
होता है ना, डिलीवरी भी कर देते।
कुठपर्यंत होते डिलिव्हरी?
थाना मुलुंड जहाँ बोलेंगे वहाँ लंबा लंबा।
अच्छा, मग तुम्ही ते डिलिव्हरी ते मग कॅश ऑन डिलिव्हरी असणार की तुम्हाला?
Online online.
Okay, online. मग तुमची काय वेबसाईट आहे काय?
वेबसाइट ही है अपने एक।
फोनवरती तुम्ही व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करायचं.
हाँ बरोबर बरोबर बरोबर, ओके, फ़ोन पे हो जाएगा।
ओके, ठीक आहे, चालेल. ओके, ठीक आहे, चालेल. Thank you. चला बाय. तर इथे येण्यासाठी आपल्याला जवळ स्टेशन म्हणजे कुर्ला आहे. कुर्ल्याच्या वेस्टला आल्यावरती 10 मिनिटं वॉकिंग आपण या ठिकाणी येऊ शकतो. इथे यायचं असेल तुम्ही कोणालाही विचारा की किस्मत नगर कुठे आहे म्हणून. तर इथे आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतात. मग ते टू व्हीलर असू दे, फोर व्हीलर असू दे, फक्त तुम्ही कुठलीही गोष्ट म्हणजे काही असू दे, ते तुम्ही इथे घेताना चेक करा. इथल्या इथे समोर तुमच्या तुम्ही लावून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बार्गेनिंग पण करा. आणि कुठेही गेल्यावरती पहिल्याच शॉपमध्ये तुम्ही डायरेक्ट घेऊ नका, पुढे पुढे बघा, कारण भरपूर व्हरायटी या ठिकाणी मिळते. तर हे बघा, हे असे सीटचे कव्हर आहेत असे एवढे या ठिकाणी. ह्याच्यामध्ये आपण चॉईस करायचं एवढं. तर तो म्हणाला की ह्याच्यामधला हा वाला आहे तो चांगला आहे. कितीला देणार हा?
350 रुपये लगा,
आणि कमी किती?
300 फाइनल हो जाएगा।
ठीक आहे, द्या लावा. हा बघा, हा बघा, हा वाला वरचा वाला. तर हे बघा, इथे आता आपल्या बाईकचं काम सुरू झालेलं आहे. सीटचं कव्हर लावतो. ह्यांच्याकडे त्या ठिकाणी बघा सर्व प्रकारचे सायलेन्सर पण मिळतात इकडे. हे बघा, मोठे मोठे सगळे सायलेन्सर आहे. मित्र, प्राइस काय यांची?
अलग अलग प्राइस के है।
तरी किती आहे?
ये यूनिकॉर्न का है 1500।
ओके, 1500 रुपये पूर्ण एवढा.
हाँ, ये R15 है 2000, R15 2000।
आणि हा कसला आहे? Okay, आणि बाकीचे?
सब सब रेंज के मिल जाएगा अपने पास, सब ओके, पूरा साइलेंसर
आणि सगळ्यात म्हणजे हा चांगल्या क्वालिटीचा असतो की ह्याच्यापेक्षा वेगळे असतात चांगल्या क्वालिटीचे?
सब चांगला एकदम।
ओके. आणि इथे मग लावायचे किती रुपये?
लगाने का 100-150 फिटिंग का।
ओके. हे बघा इथे लॉंगवाले पण आहेत आणि इथे असे शॉर्टवाले पण मिळतात. हे बघा शॉर्टमध्ये सायलेन्सर आहेत.
बुलेट के साइलेंसर है, बुलेट के BS6 original company के
म्हणजे अच्छा, बुलेटचा. आणि याची प्राइस काय?
3000।
3000 रुपये या ठिकाणी बुलेटचा आहे. तर हा बघा आता हेल्मेट घालून बघितलेलं आहे. हेल्मेट ऍक्च्युली मस्त वाटतं. आतमध्ये पण आहे ना पूर्ण पॅकिंग वगैरे केलेलं आहे. या ठिकाणी हेल्मेट पण मिळतात आणि वरती एक कव्हर आहे ना, हे पिकाचू वगैरे सगळं सगळं या ठिकाणी मिळते. आणि ते ऍक्च्युली दिसायला मस्त वाटतंय. कसं वाटतं ते नक्की सांगा. हे काय जितू?
अरे हे मॅकवेलचं आहे, नवीन आल्यात ना एकदम रूल्स वगैरे.
अच्छा, म्हणजे ते कलर आपला तो ऑरेंज, मग ऑरेंजवाला चांगला वाटेल,
एकदम ऑरेंज ऑरेंज हो जाएगा।
तो फ्लोरोसेंट पण चांगला वाटेल म्हणा. मित्र हॉर्न कसे तुझ्याकडे?
जैसा लेंगे वैसा
कितीपासून स्टार्टिंग आहे?
भाई कैसा है?
150, 250, 300, 150 सब अलग अलग है।
150 रुपयापासून. ओके. एखादा कुठला आहे का असं वाजवून दाखवण्यासाठी?
सर के लिए चाहिए, लेकिन 17 का ना मेरे पास,
मस्त आवाज आहे. किती रुपया?
लेकिन गैप बहुत आती है रे उसमें।
150 रुपये. एकदम स्ट्रॉंग वाला आवाज होता. ठीक आहे. आता हे बघा एवढ्या प्रकारचे या ठिकाणी हॉर्न. आणि जास्तीत जास्त महाग किती वाला भेटतो? जास्तीत जास्त महाग असं चांगल्यातला?
अच्छा वाला 300, 400,
हां,
कितना होएगा बोल?
500
ओके. आणि लावायचे किती मग त्याचे?
लगाने के लगाते नहीं, लगाएगा मैकेनिक।
ओके. आणि जितूनी हे पीस घेतलेले आहेत. किती घेतले?
4 पीस घेतले.
म्हणजे तू इकडे कोणाबरोबर तरी आलास तरी पण तू काही नाही काही घेतोसच.
ले लो,
हो, इथे आलो की मी काय नाही तर काय घेतच असतो.
तुम्हारी नजर लगी है लगता है परसों
हे कितीला पडले?
आता 400 रुपयाला 4 पीस पडले.
सुबह सुबह देखे ना तुम,
600 रुपये बोललेला, 600 रुपये बोललेला, पण 200 कमी केले.
मस्त, 100 म्हणजे 100 रुपयाला एक पीस पडला. भारी.
पूरा ट्रैफिक जाम रहेगा।
ठीक आहे.
ब्रेम्बो लीवर्स आते ना,
हा, हे बघ ना, डिस्कचा, डिस्क ब्रेकचा नवीन आल्यात आता.
हायड्रोलिक ब्रेक है।
याची काय प्राइस आहे?
1700 बोलतोय.
प्राइस?
1700 हो जाएगा।
हा, हे बघ, हे सही आहे ना भाई, हे बघ, म्हणजे बँड नाही होणार.
गाड़ी गिरने के टाइम पे फोल्ड हो जाएगा। इसका ये हाइड्रोलिक सेटिंग है,
अच्छा, म्हणजे तुटणार नाही ते.
हा सही आहे ना, हे बघ.
हाँ टूटेगा नहीं कभी गाड़ी गिरेगी। ये Already fold.
हा, हे भारी आहे, कारण गाडी पडल्यावरती पहिले ह्याच्यावरतीच पडते ती.
और ये आप एडजस्टेबल,
हा, गाडी पडली की हे बँड होतो माहिती आहे ना.
ये एडजस्टेबल भी है, इसके अंदर कमी ज़्यादा कर सकते हैं।
ओके, मस्त आहे, हे मस्त आहे.
कभी यहाँ चाहिए, यहाँ नज़दीक चाहिए ना, लगने की गारंटी है।
पल्सर में लगेगा क्या ये भाई? हाँ.
हे बघा आता आपण या ठिकाणी रस्त्यावरती आलेलो आहे आणि रस्त्यावरती संपूर्ण नाही फोर व्हीलरचं मार्केट आहे. इथे आपण बघू शकतो. हे बघा आणि खूप लांबपर्यंत म्हणजे ब्रिज चालू होण्यापासून तो ब्रिज तिकडे संपेपर्यंत. ते बघा, आपण एखाद्या दुकानामध्ये या ठिकाणी आलो आहोत बघण्यासाठी. सगळं साईड मिरर म्हणा किंवा साईड लाईट वगैरे सगळं या ठिकाणी मिळते. जर तुमच्याकडे काय काय मिळते फोर व्हीलरचं?
Headlight, mirror, tail light, headlight, mirror, tail light, bulb बिल्ब सब मिलते हैं.
काय म्हणता? ओके, स्टेअरिंग वगैरे वगैरे म्हणजे बाकी दुसऱ्या ठिकाणी असं मिळेल.
स्टीयरिंग वगैरह भी.
आणि समजा तुमच्याकडनं इथे काही घेतलं हे तर त्याचे फिटिंगचं कसं कसं तुमच्याकडेच मिळणार? ओके, हे बघा, अच्छा फिटिंगचे जे काही चार्जेस असेल इथे हे मिळते. हे साईडचं दुकान जे आहे ना तिकडे आपण थोडंसं मी माहिती काढली तर ह्यांच्याकडे BMW गाडीचे सगळे पार्ट्स मिळतात आणि आपण बघू शकतो लांबपर्यंत फुल भरलेलं आहे. तर हे बघा, आपण ही सीट कव्हर टाकला, चांगल्यातला पण निवडला होता, मस्त एकदम वेल्वेट सारखा आहे आणि तो 300 रुपयाला दिला. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण kurla chor bazaar म्हणजेच कुर्ला CST market जे कुर्ल्यापासून वेस्टला आल्यावरती किस्मतनगर येथे आहे, या ठिकाणी आपण बाईक आणि कारचे सगळ्या प्रकारचे पार्ट इथे मिळतात, सगळ्या कंपनीचे मिळतात, सगळ्या व्हरायटीमध्ये मिळतात, सगळ्या डिझाईनमध्ये मिळतात आणि वेगवेगळ्या प्राईजमध्ये मिळतात. इथे आलात तर बार्गेनिंग वगैरे करा. मोस्टली लोक या ठिकाणी कधी कधी येतात जेव्हा बाईकची किंवा कारची कामं जास्त आहे, जर बॅड लक आपली ॲक्सिडेंट वगैरे झालं म्हणजे बाईक किंवा कारचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा कसा मोठा फटका पडतो, त्यावेळेला आपण तेवढा म्हणजे मोठा फटका आपण तेवढा एफर्ट नाही करू शकत. अशा वेळेला लोक या ठिकाणी येतात, कमीमध्ये असते, तिथल्या तिथे आपल्याला सर्व करून देतात. म्हणजे मला या गोष्टीबद्दल ॲक्च्युली माहिती नव्हतं. मी ते सीट कव्हरचं काम केलं, साईड पॅनलचं काम केलं, टाकीचं वगैरे केलं. कारण कसं आता पावसाळा पण सुरू होते तर बाईक तेवढी आता जुनी पण झाली, त्याच्यामुळे काही ना काही कामं निघतात. तर म्हटलं त्या पावसाळा यायच्या आधीच आपण सगळी कामं करूया. आणि मला ॲक्च्युली माहिती नव्हतं, तर इथे जितूने मला सर्व दाखवलं आणि जितूमुळे मला ॲक्च्युली ते कमी पण झालं, कारण जितू कसं भरपूर वर्षापासून येतोय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्यांनी बाईक नाही आणलेली असताना, ह्याच्या बाईकचं काम नसताना ह्याने पण तिकडे काही ना काही खरेदी केलेली आहे. म्हणजे काय लाईट म्हणा किंवा ते आपल्या स्पोकला ना, हा स्पोकला पॅनल वगैरे काही ना काही खरेदी केली. तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकतात. बाईक किंवा कार तुमच्यामध्ये कोणाची कामं असेल किंवा तुमच्या मित्रमंडळीमध्ये कोणाचं त्यांना नक्की सांगू शकतात. तर हा व्लॉग इथेच संपतो. हा व्लॉग कसा वाटतो नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय.